नमस्कार, मी गणेश, आपण पाहता रॉयल शेतकरी. मंडळी, सध्या पेरण्या झाल्या, पीकवरती जोम धरत आहे, पण हे सगळं असताना सुरुवातीच्या काळात म्हणजे आतापर्यंत आपण पिकाला फक्त एकच खत दिलं आहे, ते म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. याच्या पलीकडे आपण खत देत नाही सहसा विचार केला तर, नत्र, स्फुरद, पालाश, तर एवढेच आपल्या पिकांमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये आपण खत आतापर्यंत टाकत आलो. पण याच्याही व्यतिरिक्त काही आणखी मायक्रोन्यूट्रन्स, आणखीन काही मूलद्रव्य आहेत ती पिकाला गरजेची असतात. आता सगळ्यात मोठं सध्या अलीकडे एक अभाव जाणवायला लागला ते म्हणजे सल्फरचा, अर्थात त्याला आपण गंधकसुद्धा म्हणतो. तर त्याच्यामुळे काय होतं तर उत्पादकता जी आहे तर ती उत्पादकता सल्फर जर आपण टाकला तर पिकाची उत्पादकता आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. मातीचा सामू, त्याला आपण पी एच असं म्हणतो, तर मंडळी मातीचा सामूसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढतो जर सल्फरचं प्रमाण आपल्या पिकामध्ये व्यवस्थित असेल तर. त्याच्याही व्यतिरिक्त सल्फर किंवा गंधकाला आपण बुरशीनाशक किंवा कोळीनाशक म्हणून सुद्धा वापरतो किंवा त्याचा उपयोग त्या, त्या पद्धतीने केला जातो. आपल्या पिकामधली पोषक द्रव्य आणि पिवळेपणा जो आहे तर तो पिवळेपणा घालवण्याचं काम हे सल्फर करत असतं किंवा गंधक करत असतं. द्विदलवर्गीय जे काही पीक आहेत तर त्या पिकांमधल्या मुळाच्या गाठीमध्ये नत्र स्थिरीकरणाचे जे काही जीवाणू असतात तर ते काम करत असतात आणि ते काय करतात तर हवेतला नायट्रोजन नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करत असतात. द्विदलवर्गीय पिकातल्या मुळातले जीवाणू वाढवण्याचं काम सल्फर मोठ्या प्रमाणात आपल्याला करतं की बाबा नायट्रोजनचं स्थिरीकरण करण्याचं काम करत असतं. हरितद्रव्याची निर्मिती सल्फरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होते आणि प्रकाश संश्लेषण नावाची प्रक्रिया जी प्र वनस्पतीमध्ये चालते तर तिला वेग येतो, तर त्याच्यामुळे सल्फर आपल्या पिकामध्ये फार महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम सल्फर करत असतं आपल्या पिकामध्ये. सल्फर किंवा गंधकाची कमतरता असली तर ते कसं ओळखायचं बाबा, तर तुमच्या मातीमध्ये गंधकाची कमतरता आहे तर कसं ओळखायचं, तर आपले पीक आहे तर त्या पिकाची वाढ खुंटते, आपलं पीक जे आहे तर ते कमजोर होतं, आपल्याला कमजोर पाहायला मिळतं, त्याची वाढही खुंटते. तर ही हे जर आपल्याला अभाव दिसायला लागला किंवा ही लक्षणं दिसायला लागली तर सल्फर किंवा गंधकाचं प्रमाण आपल्या मातीत कमी आहे असं आपण समजू शकतो. त्याचबरोबर नत्र स्थिरीकरणाची जी काही प्रक्रिया आहे तर ही नत्र स्थिरीकरणाची प्रक्रिया ही खुंटते किंवा कमी होते किंवा ती जेवढ्या पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. तर ही होत नसल्या कारणानं मग काय होतं तर झाड पिवळं पडायला लागतं. तृणधान्यामध्ये जर विचार केला तर तृणधान्य परिपक्व व्हायला उशीर लागतो, फळसुद्धा पिकायला उशीर लागतं जर सल्फरचं प्रमाण कमी असेल किंवा सल्फरचा अभाव असेल तर. मंडळी हे सल्फर तुम्ही घेऊ शकता, तुमच्या मातीत टाकू शकता आणि या सगळ्या अभावाला दूर करू शकता. तर ही सल्फरची पिशवी माझ्या हातात तुम्हाला दिसते, तर हे सल्फर आहे, पॉवर ग्रोचं हे सल्फर आहे नाईन्टी जीचं. तर हे मंडळी तीन किलोची हे पिशवी आहे, तर तुम्ही एका एकरासाठी ही तीन किलो पिशवी वापरू शकता. म्हणजे याचं प्रमाण कसं द्यायचं थोडक्यात सांगतो. तीन किलो प्रति एकरासाठी तुम्ही मातीतनं किंवा मग खतामधून धुळफेक किंवा फेकणी शेतामध्ये करू शकता, फेकून देऊ शकता. तर हे मंडळी तुमच्या शेतात जर तुम्हाला हा अभाव जाणवत असेल तर तुम्ही अवश्य टाकलंच पाहिजे आणि हे महत्त्वाचं आहे, कारण की आपण एन पी केवर जसं ध्यान देतो तसंच हे सुद्धा एक महत्त्वाचं खत आहे, अन्नद्रव्य आपण त्याला म्हणतो आपल्या पिकांसाठी, तर ते फार महत्त्वाचं आहे. आता सध्या लॉकडाऊनच्या काळामध्ये मंडळी बाहेर जायची गरज नाही किंवा उगं धोका काही घ्यायची गरज नाही, कुठं बाजारात जाऊन मार्केटमध्ये घ्यायचीही गरज नाही. तर तुम्ही सरळ साध्या पद्धतीने तुमच्याकडे मोठा मोबाईल स्मार्टफोन असेल तर तुम्ही इथं बाजूला दिसतंय तसं स्क्रीनवरती जाऊन ॲग्रोस्टार नावाच्या ॲपवर जाऊन सुद्धा याची खरेदी करू शकता.
जी एस टी बिलासह तुमच्या घरापर्यंत तुम्हाला हे सल्फरची जी काय पॅक आहे, पिशवी आहे, तर ती तुम्हाला घरपोच मिळू शकते. तर मंडळी तुम्ही ॲग्रोस्टारचा एक नंबर आहे पंच्याण्णव शून्य तीस पंच्याण्णव शून्य तीस या नंबरवर कॉल करून तुम्ही जी एस टी बिलासह हे सल्फर तुमच्या घरी मागू शकता. घरी आल्यानंतर याचे पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. तर मंडळी ही एक सेवा आहे, तुम्ही याचाही लाभ घेऊ शकता. मंडळी भेटत राहूयात अशाच व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.